बातमी आहे आपला आवाज आपली सखीने आयोजित केलेल्या बाईक रॅली व लावणी शो कार्यक्रमाची. आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्ताने आपला आवाज आपली सखीच्या वतीने भव्य बाईक रॅली व घुंगराच्या तालावर या लावणी शोचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपस्थित आपला आवाज आपली सखी सभासदांनी फेटे व गांधी टोपी घालून तसेच विविध वेशभूषा करून लावणी कलाकार गौतमी पाटीलच्या लावणीवर गौतमी पाटील सोबत ठुमका मारत लावण्यांचा मनमुराद आनंद घेतला. पाहुयात आपला आवाज आपली सखी सभासद महिलांच्या प्रतिक्रिया.
आपला आवाज आणि आपली सखीच्या आज कार्यक्रमाला इथे उपस्थित राहिल्यानंतर मला खरंच खूप आनंद होतोय आणि अ, खरंच खूप उत्तम प्रकारे ते अ, सगळं काही अरेंज करतात. आज महिलांचा इतका प्रो अ, प्रतिसाद तिला मिळतो आणि त्यात अ, खूप उत्साहही आहे. खूप महिला नटून थटून पण आलेल्या आहेत आणि ते पाहून खूप आनंद झाला आहे. गौतमी पाटील आणि वैभव सुद्धा या कार्यक्रमाला उप- म्हणजे त्यांनी ते हजेरी लावली आणि छान वाटलं. उत्तम, thank you.
तर सगळ्यांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आणि आपला आवाज आपली सखीचे खूप खूप आभार. आम्हाला त्यांनी एवढा मोठा मंच त्यांनी उपलब्ध करून दिला आणि आम्हाला खूप छान वाटतंय, वेगळं वाटतंय एकदम. आणि आमचा जो लुक जा सहा जणींचा आहे तो सगळ्यांपेक्षा वेगळा आहे एकदम आणि खूप छान, म्हणजे आम्ही एक इंडियन कल्चर असा दाखवतोय, त्याचा आम्हाला खूप आनंद होतोय. आणि धन्यवाद संगीताताईंचे, वैभव सरांचे, आपली आवाज आपली सखीचे धन्यवाद खूप खूप.
मी पहिल्यांदाच रॅलीमध्ये सहभागी झाले आपल्या आवाज आपली सखीच्या. खूप भारी वाटलं, खूप मजा आली आणि सगळ्यांना पाहून खूप आनंद होत आहे. Thank you Sangeeta madam. आपला आवाज आपली सखी.
खरंच खूप भारी वाटतंय, कारण काय काय गेटअप करायचा काय गेटअप करायचा कळत नव्हतं, पण अचानक आम्ही मद्रासी लुक केला, पण एवढं भारी वाटतंय ना, आणि सगळ्यांनी आवर्जून आमच्यावरही फोटो काढले ना, त्याच्यामुळे लय भारी वाटतंय.
सेलिब्रिटी असल्यासारखं वाटतंय आम्हाला, एकदम सेलिब्रिटी असल्यासारखं वाटतंय.
आणि आज खऱ्या अर्थाने महिला दिन साजरा करतोय असं वाटतंय. एवढं फ्री आणि पूर्ण एन्जॉय करतोय, खूप छान वाटतंय, खूप भारी. Thank you so much. आपला आवाज आपली सखी.
आपला आवाज आपल्या सखीचं अ, आभार, कारण त्यांनी आम्हाला एवढा मोठा स्टेज दिला आणि आम्ही जेव्हा आवरून आलो तर सगळेजण आमच्याबरोबरच फोटो काढत होते, त्याच्यामुळे आम्हाला खूप खूप आनंद वा- झाला आणि खूप छान वाटलं.
आपला आवाज आपली सखी, आपला आवाज आपली सखी.
सखीमध्ये महिला दिन विशेष हा खास कार्यक्रम आयोजित केला आहे. काय वाटतंय आज गौतमी पाटील आणि वैभव तत्ववादी समोर बघायला मिळतात?
वाव, हे तर अ, म्हणजे सोन्याहून पिवळंच आहे आजचा दिवस. म्हणजे उ- सगळ्याच वुमन्ससाठी खूप छान दिव अ, हे आहे. आणि मेन म्हणजे आपण संगीताताई जे आपल्यासाठी जे हा प्रोग्राम करतायत तो तर एक नंबर असतो. कायमच अ, कायमच आपला आपलातून असतात कार्यक्रम, ते आम्ही सगळ्याच सगळे एन्जॉय करतो. आणि आजचा दिवस म्हणजे तर सगळ्यांनाच एकदम बेस्ट अँड बेस्ट अँड बेस्टच असतो.
प्रथम सगळ्यांना महिला दिनाच्या शुभेच्छा. अतिशय आनंद होतोय अशा प्रकारच्या कार्यक्रमामुळे महिलांना एक प्र प्लॅटफॉर्म मिळतोय आणि खूप आनंद वाटतोय की आम्हाला अशा प्रकारच्या कार्यक्रमात सहभागी होता आलं. धन्यवाद आणि महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला काय वाटतंय, आपला आवाज आपली सखीने खास असा कार्यक्रम आज आयोजित केला आहे?
आज आम्हाला खूप आनंद होतोय की आज आमच्या सगळ्या कामातून आम्ही बाहेर येऊन आज अ, कुठेतरी अ, आनंद हे करतोय, तर न- मॅडमचे खूप खूप आभार.
जागतिक महिला दिनाच्या माझ्या सर्व सखींना खूप खूप शुभेच्छा. आम्ही आज आपल्या महाराष्ट्राची परंपरा खण साडी नेसून या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी आलो आहोत. माझ्या या सर्व मैत्रिणी एक एक विभाग प्रतिनिधी आहेत. आम्ही विभाग प्रतिनिधी म्हणजे सर्व महिलांचं संघटन करण्याचं काम करतो त्यात, कारण की हा आपला जो परिवार आहे सखीचा तो दिवसेंदिवस वृद्धिंगत होण्यासाठी त्याची मदत व्हावी. धन्यवाद.
आपला आवाज आपली सखी दरवर्षीप्रमाणे यावर्षी आपल्या इथे कार्यक्रम होत आहे. आजचे प्रमुख पाहुणे आपल्याला गौतमी पाटील आणि वैभव तत्ववादी हे भेटलेले आहेत आणि आम्ही खूप खूप आभारी आहोत. आम्हाला असा मंच आयोजित केलेला आहे.
आपला आवाज आपला सखी ह्या कार्यक्रमामध्ये आम्ही अ, जमलो आहोत. आम्ही ह्या कार्यक्रमात खूप आनंदी आहोत. आम्ही सगळेजण एकत्र आलो ह्या निमित्ताने की आम्ही हा जो डॉक्टरचा गेटअप केला ह्याच्यासाठी केला आहे की कोरोना काळामध्ये बरेच डॉक्टर, बरेच मेडिकल स्टाफमधल्या लोकांनी आपल्या जीवाची पर्वा न करता आपल्या जीवाची बली देऊन आपल्या प्रत्येक रुग्णांची सेवा खूप केली आहे. त्याच्या त्यामधनं आम्हाला मेसेज द्यायचा आहे.
हा कार्यक्रम अतिशय उत्कृष्ट आणि अतिशय चांगल्या पद्धतीने केला गेला आहे. आम्ही याचा खूप खूप आनंद घेतला आहे आणि यापुढे घेऊ, आता पुढील कार्यक्रमाचाही आम्ही खूप आनंद घेऊ. खूप खूप धन्यवाद.
मी आज माझ्या मैत्रिणींना घेऊन आले. पहिल्यांदाच त्या कार्यक्रम अटेंड करतात, पण खूप आनंद झाला त्यांना महिला दिनानिमित्त रॅलीमध्ये भाग घेतल्याबद्दल. आपल्या आवाज आपली सखीचे खूप खूप आभार.
आपला आवाज आपली सखी महिलांसाठी जो फोरम आहे खूपच छान आहे. याच्यातून आम्हाला बाहेर प पहिलं तर आम्हाला बाहेर पडण्याची संधी मिळाली. मी तर कधी कुठल्या कार्यक्रमात नसायची, ह्याच्यामुळे आम्हाला खूप छान वाटते. संगीता मॅडम आणि अतुल सर यांचे खूप खूप धन्यवाद आणि सगळी आपला आवाज आपली सखीची टीम.
आपला आवाज आपल्या सखीने जे आज आम्हाला व्यासपीठ दिलेलं आहे ते त्याच्यामुळे आम्हाला खूप म्हणजे महिलांसाठी तर खूप छान योगदान आहे आपला आवाज आपल्या सखीचं. आणि आज आम्ही आज ट्रेडिशनल लुक लुकमध्ये स्वातीताई मुरकर ह्या जिजाऊ झालेला आहे. मी आज अहिल्याबाई होळकरची भूमिका करून आम्ही आलेलो आहोत. खूप गुड गुड फील होतं आहे आणि एक सेलिब्रिटीचा फील येतो आहे आम्हाला दोघींना पण. आणि thanks to Sangeeta madam, आप अतुल सर आणि आपला आवाज आपली सखी.
आणि आज खूप छान वाटतंय की आज लावणीचा कार्यक्रम सर्व महिलांसाठी ठेवला आहे. सर्वप्रथम सर्व महिलांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपला आवाज आपल्या सखीतर्फे लावणीचा प्रोग्राम आयोजित केला आहे. त्यामध्ये गौतमी पाटील सेलिब्रिटीज आम्ही बोलवले आहेत, तर खूप छान वाटतंय आणि हा एक वेगळा कार्यक्रम महिलांसाठी आयोजित केला आहे.
इथं येऊन बघितलं, एन्जॉय नाही, फुल ऑफ एन्जॉय लाईफचा. म्हणजे एक आपण म्हणतो ना आनंदाचा क्षण, तो खरंच आपल्या बायकांमधला आहे हे मला आज इथं येऊन कळालं. त्याच्यामध्ये एकदम इतकं भारी सेलिब्रेशन आहे ना सगळ्या गोष्टींचं. माझा गेटअप आज ह्याच्यामध्ये आहे काष्टी साडीमधला आणि त्या काष्टी साडी मी आज पहिल्यांदा घातली का तर फक्त हा प्रोग्राम आहे म्हणून, बाकी काही नाही. खूप छान वाटतं, खूप मस्त.